राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या तेहतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित व श्रीमती विजयाबाई मोहनलालजी रांका, श्री संजयजी चंद्रकांतजी व किरणजी रांका परिवार आयोजित दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. यावेळी सूर्यकांतजी रांका, नारंगीबाई शिंगवी, सौ अनिताताई रांका, सौ प्रीतम रांका, तज्ज्ञ doctor laparoscopic surgeon doctor Bhaskar Jadhav, doctor R N Pande, doctor Rahul Kandekar, doctor Ravindra Mutha, doctor Hiral Chaudhari, Santosh Bothra, Satish Lodha, Manakchand Kataria, Anil Meher आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर आशिष भंडारी यांनी स्वागत केलं. प्रास्ताविक करताना संतोष बोथरा यांनी सांगितलं की मागील एक महिन्यापासून सुरू असलेल्या या शिबिरामध्ये चार हजार चारशे चव्वेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात येऊन आवश्यक त्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्या. समाजसेवेचं हे व्रत असंच पुढेही चालू राहील. या मोफत तपासणी शिबिरात एकशे सत्तावीस जणांची तपासणी केली गेली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल मेहर यांनी केलं. सतीश लोढा यांनी आभार मानले.
या मेडिकल कॅम्पमधील आजचा सतरावा शेवटचा कॅम्प रांका परिवार बिजाबाई मोहनलालजी रांका याच्या परिवाराच्या वतीने आज आजचा कॅम्प होत आहे. या हे परिवार सातत्याने दरवर्षी मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आनंदऋषी हॉस्पिटलशी जुडलेलं आहे आणि असे खूप सारे लोक असल्यामुळेच एवढं न भूतो न भविष्यती कार्य आनंदऋषी हॉस्पिटलच्या माध्यमाने होत आहे. तर मी सर्वप्रथम बिजाबाई मोहनलालजी रांका, त्यांचे सुपुत्र श्री संजू भाऊ, चंद्रकांतजी आणि किरणजी या सर्व परिवार आणि आदरणीय श्री सूर्यकांतजी रांका या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. अशाच प्रकारे या मानवसेवेच्या कार्यामध्ये आपली सद्भावना आणि सहयोग निश्चित आपण दरवर्षी देत देताच आहे आणि पुढेही द्या. तसेच आलेल्या सर्व रुग्णांचंही मी सहर्ष स्वागत करून ज्या उद्देशाने, ज्या आत्मीयतेने, ज्या विश्वासाने आपण आज आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आला, आपलं दुःख दर्द पूर्ण होऊन आपण ज्या काही सर्जरी लागतील त्या निश्चितप्रमाणे आमचं सर्व आनंदऋषी हॉस्पिटल परिवार आपली सेवा सुसेवा करण्यास पुढेही कमतरता ठेवणार नाही. तसेच आज ज्या डॉक्टर मंडळींच्या माध्यमाने आज असा कॅम्प होत आहे त्यामुळे डॉक्टरांच्याही खूप साऱ्या सेवा त्यांच्या हातून घडावी अशा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा रांका परिवारचा धन्यवाद देतो.
और मुझे बहुत खुशी है यहाँ काम करते हुए। यहाँ के जितने भी हॉस्पिटल स्टाफ्स हैं, डॉक्टर्स, वो सब बहुत कोऑपरेटिव हैं और पेशेंट्स भी काफ़ी कोऑपरेटिव यहाँ आ रहे हैं। लैप्रोस्कोपी का काफ़ी काम यहाँ हो रहा है, जैसे laparoscopic cholecystectomy, gall bladder operation और हर्निया रिपेयर। तो लैप्रोस्कोपिक सर्जरी जो कन्वेंशनल सर्जरी यानी कि जो पहले सर्जरी होती थी तो उसमें लैप्रोस्कोपिक सर्जरी का ज़्यादा फायदा है, क्योंकि उसमें छोटा इंसिजन या बहुत होल की तरफ से एक दूरबीन की तरह दूरबीन रखकर उसमें इलाज किया जाता है, तो उससे पेशेंट की रिकवरी, ट्रॉमा पार्ट कम हो जाता है और रिकवरी फास्ट हो जाता है। पेशेंट पहले जैसे एक सप्ताह में डिस्चार्ज होते थे तो तीन चार दिन में डिस्चार्ज होके चले जाते हैं और दवाई की भी खर्च कम होती है। सो ओवरऑल ये जो है बहुत अच्छी बात है कि पेशेंट्स जो है लैप्रोस्कोपी के लिए ऑप्ट करते हैं और ओवरऑल यही नहीं, इससे ज़्यादा भी लैप्रोस्कोपी का स्कोप है। तो आ, आप लोगों से यही निवेदन है कि यहाँ पर आके और इसका एक फ़ायदा आप लोग उठावे लैप्रोस्कोपिक सर्जरी का, और जो भी यहाँ पर सर्जरी हो रही है hopefully it will be successful for everybody. Thank you.
Sant आनंदऋषी महाराज यांच्या चरणी कोटिशः वंदन. जैन सोशल फेडरेशनच्या वतीने संपूर्ण एक महिना चाललेले शिबिरचा समारोप आज होत आहे. आम्हाला याची संधी दिली आणि सेवा करण्याचा मौका दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथलचं पूर्ण स डॉक्टर स्टाफ यांचं खूप सहकार्य असतं, त्यामुळेच हे सक्सेस होऊ शकतं. तसंच जैन सोशल फेडरेशनचा खूप सहभाग यामध्ये आहे, म्हणजे त्यामुळं ते हे स खूप ह्याचं नाव जग जगभरात झालेलं आहे. असेच हे चालू राहो आणि अशीच सेवा घडत राहो हीच आचार्य संत आनंद महाराज यांच्या चरणी कोटी प्रार्थना.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.